अनधिकृत मशीद आणि मशिदीवरील भोंगे यावर कारवाईच्या मागणीसाठी भाजपचे ठिया आंदोलन मुलुंड येथील अनधिकृत मशीद आणि मशिदीवरील भोंगे यावर कारवाईच्या मागणीसाठी भाजप नेते सोमय्या आणि आमदार मिहीर कोटेचा यांच्या नेतृत्वात मुलुंड पोलीस ठाण्यासमोर ठिया आंदोलन करण्यात आले पोलिसांनी सोमय्या यांना हे आंदोलन करू नये म्हणून नोटीस दिली होती मात्र तरी देखील सोमय्या यांनी हे आंदोलन केलं त्यामुळे आंदोलन सुरू होताच सोमय्या यांना मुलुंड पोलिसांनी ताब्यात घेतले काही वेळानं पोलिसांनी चर्चा करून सोमय्या यांना सोडण्यात आलं गृहमंत्र्यांचं जी आर आहे त्याचं पालन झालं पाहिजे अधिकृत अनधिकृत भोंगे खपून घेतले जाणार नाही धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय चालू देणार नाही अशी प्रतिक्रिया आमदार कोटेचा यांनी दिली आहे नवी सरकारची एसओपी आहे अनधिकृत मशिदीला स्पीकर परवानगी मिळणार नाही भोंग्यांना परवानगी मिळणार नाही फक्त बॉक्स स्पीकरला मिळेल लँड कठोर कारवाई होणार इतर देशात सहाची सर्व अजान बंद आहे मग मुंबईत का राज्यात सर्व पोलिसांनी पहावे आता भोंग्यांना परवानगी नाही आहे जो परवानगी देईल त्याच्यावर कारवाई होईल लोकांमध्ये जागृती आणायची आहे नवी हिरवी सेना पोलिसांना धमक्या देतीये सकाळी नऊचा भोंगा तुम्ही बंद करा अशी प्रतिक्रिया

याहून तीव्र नियमावली घोषित करणार आहे एक नवीन एसओ पी राज्य सरकारची येणार त्यात एप्लिकेशन करण्यापूर्वी ती मस्जिद अधिकृत आहे अनधिकृत आहेत त्याच सर्टिफिकेट अर्जदारांना महापालिकेकडून घ्यावं लागणार त्याच टॅक्सी जेरी कमिशनर कोणताही प्रकाराचा अनधिकृत मस्जिद परवानगी मिळणार नाही स्काउटीकर दुसरी गोष्ट तीनदा नियम भंग केला ध्वनी प्रदूषणचा तर कायम साठी त्या मस्जिदीवरील लाऊडस्पीकर सिस्टम जप्त केली जाणार तिसरी गोष्ट जी परमिशन मिळेल ती फक्त स्पीकर ची मिळेल आता भोंगे महिन्याभरात मुंबईचा सगळ्या मस्जिदीवरील भोंगे काय होणार मस्जिदच्या नावाने जे लेन जियात करणार त्याच्यावर ताबडतोब फौजदारी प्रक्रिया कारवाई सुरू होणार काही ठिकाणी जो आणि हे लोल्ड आहेत त्यांचा संबंधी मी मुंबई पोलिसांना माहिती दिली आहे एका बाजूला मस्जिदीच्या नावाने लेन आणि दुसरे मुंबरात बसलेले आणि डोंगरीवरील गुंडे मुस्लिम गुंडे या बांगलादेशीना घेऊन मुंबईतले सगळ्या रेल्वे स्टेशनच्या आसपासचे मार्केट कॅप्चर करीत आहेत त्यांच्यावर पण आता पोलीस नजर ठेवून आहे आपल्याला तीन महिन्यात अनधिकृत मस्जिद अनधिकृत गोंगाट सकाळी आधी ते अजान बंद झाली काय झालं पाकिस्तान तो सौदी अरेबिया तो तिथे बंद आहेत मग मुंबईत का त्यांना अजान हवी आहे या अजानची परमिशन मिळणार नाही किरीट तुम्हाला हे होऊ देणार नाही तुम्हाला मजिदीत लाऊड स्पीकर पाहिजे तुमचा मजिदीत जे लोक येतात त्यांच्यासाठी वरून दोन मिनिटही मिळणार नाही आणि हे थांबेपर्यंत आमचं आंदोलन चालू राहणार तुम्हाला एक पत्र आता पोलिसांनी आहे आता म्हणजे हे बॉक्स मी तुम्हाला धन्यवाद देतो महाराष्ट्रात सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांनी आता पाहायचा जो महाराष्ट्रात माझा निमित्ताने दौरे चालू आहे हाही प्रश्न मी विचारणार आहे तर मुंबई म्हणून पोलीस सुरू करू शकते मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश आहे पोलीस महासंचालकाचा आदेश आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस चा निर्देश आहेत आता बोंग्याला परमिशन जो पोलीस अधिकारी देणार त्याच्या विरोधात मी कारवाई करायला लावणार सर मुंबई महानगरपालिकेच्या अधिकारी म्हणा किंवा इतर लोकप्रतिनिधी बोला समर्थन करताना आणि लँड जातला कुठेतरी पाठरखण करताना त्यांच्या विरोधामध्ये आता कुठलंही नाव ना। ना। माझ्या समोर आलं दा। मी स्वतः जाऊन पोलिसात तक्रार करणार आणि त्या अधिकारी किंवा त्या नेत्यांना जेलमध्ये पाठवून दाखवणार सत्तेत असताना स्वाभाविक आहे लोकांमध्ये जागृती आणायची आहे लोकांची भीती दूर करायची आहे आणि म्हणून पोलीस स्टेशन चांगल्या कामाची सुरुवात केली आहे त्यामुळे त्यांच्यावर काही विरोधी पक्षाचे नेते मग ते एम आय एमचे असतो उद्धव ठाकरे सेना, सेना हे सध्या नवीन हिरवी सेना झाली आहे ना काँग्रेस हे लोक दबाव आणतायत धमक्या आहेत पोलिस अधिकाऱ्यांना त्या सगळ्या राजकीय नेत्यांना आम्ही चॅलेंज करतो हिंमत असेल तर खुले आम्ही येऊन बोला

कुछ लेन जिया होता है कुछ माफिया मुस्लिम समाज के कुछ पॉलिटिकल भड़काऊ नेता ये जो दादागिरी करते अभी वो बंद हो जाएगी आज शुरुआत लाउड स्पीकर परमिशन रद्द की लाउड स्पीकर जब्त करने की शुरुआत की सिर्फ बॉक्स स्पीकर की परवानगी होगी महाराष्ट्र सरकार के अगले सप्ताह में और नई कड़क नियमावली आ रही है जो मस्जिद के पास ऑफिशियल कंस्ट्रक्शन का सर्टिफिकेट होगा चॅरिटी कमिश्नर का सर्टिफिकेट होगा परवानगी धन्यवाद मी व मजिदि वरती लागणारे अनधिकृत होंगे आता आज हे आंदोलन करण्यात आलं आहे मुलुंड पोलीस स्टेशननी नोटिसाही काढलेली आहे आमचं स्पष्ट म्हणणं आहे राज्याचे मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस यांनी जे विधानसभा गृहात सांगितलं आणि तो ग्रह विभागाचा जी आर आलेला आहे त्यानुसार कायद्याचा पालन व्हायला पाहिजे एकंदरीत पूर्ण महाराष्ट्रामध्ये लव जियाद असो जियाद असो बांगलादेशी असो या सर्व विषयांना घेऊन श्री गिरीट सोमय्या यांनी मोहीम राबवलेली आहे मुलुंड मध्ये आम्ही हे अनधिकृत मस्जिदी व अनधिकृत भोंगे अजिबात खपून घेणार नाही आणि दुसरं मुलुंड पोलीस स्टेशनचा कौतुकी करावासा वाटतो की आज ह्याच्यावरती निदर्शन आणून दिल्यानंतर तातडीने कारवाई पण झालेली आहे नोटीस निघालेली आहे आणि आज ज्यावेळी मी तुमच्याशी बोलतोय तर मुलुंड पोलीस स्टेशन मध्ये दोन बांगलादेशी नागरिकांना परत बांगलादेश पाठवण्यासाठी प्रक्रियाही चालू आहे तर एकंदरीत किरीटबाई म्हणतात की धर्माच्या नावाखाली अनधिकृत व्यवसाय करणं हे आम्ही अजिबात चालू देणार नाही सर्वांनी कायद्याचा पालन करावा कायद्याचा पालन करताना धर्माला वीज मध्ये आणू नये हिंदी लँड जी आहात लव्ह जी बांगलादेशी नागरिक इन सभी मुद्दों को लेकर पूरे महाराष्ट्र में मुहिम चलाई है में भी कुछ अनधिकृत मस्जिद और अनधिकृत भोंगे ये चल रहे थे ये सब मुलुंड पुलिस स्टेशन के ध्यान में आने के बाद तुरंत उन्होंने कार्रवाई की है नोटिस निकाली है आज जब मैं आपसे बात कर रहा हूं तो दो बांग्लादेशी नागरिक मुलुंड पुलिस स्टेशन में भी बंद है और उनको वापस बांग्लादेश भेजने की प्रक्रिया ही चल रही है मैं केवल इतना ही कहना चाहूंगा राज्य के मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस जी ने जो विधानसभा गृह में कहा था ग्रह मंत्र मंत्रालय ने जो जीआर निकाला है उसका पालन होना चाहिए और धर्म के नाम पर अगर कोई भी कायदा का उल्लंघन करना चाहेगा तो हम वह होने नहीं देंगे धन्यवाद yes,